विवाहाच्या बाबतीत सांगायचे म्हटल्यास मिथुन राशीच्या पुरुषांनी चुकूनही वृश्चिक राशीच्या महिलेशी लग्न करू नये. त्याला देखील ठोस कारण आहे. मिथुन राशी म्हणजे अवखळ, बोलकी, हसरी, मनसोक्त बोलणारी, तर वृश्चिक राशी म्हणजे आतल्या गाठीची, मनातलं काहीच न बोलणारी, कोणालाही मनातल्या गोष्टी कळू न देणारी अशी आहे. मिथुन ही वायुतत्वाची रास आहे, तर वृश्चिक ही जलतत्वाची रास आहे. मिथुन द्विस्वभाव तर वृश्चिक स्थिर स्वभावाची रास आहे. कोणत्याही दृष्टीने आपण विचार केला असता यांचा स्वभाव जुळून येत नाही. मिथुन पुरुषांचा हा जो स्वभाव आपण सांगतोय तो प्रत्येक पुरुषाला लागू होतो, त्यांच्यात कर्तृत्व आहे. मिथुन पुरुषांच्या विवाहाचं वय पाहता यांच्या पत्रिकेत जर गुरु प्रबळ असेल तर विवाह वयाच्या 26व्या वर्षी होतो. मात्र गुरु प्रबळ नसून बुध जर प्रभावी असेल तर विवाह 32व्या वर्षाशिवाय होत नाही. म्हणून शक्यतो मिथुन पुरुषांनी 26व्या वर्षी लग्न करायला हवे. हे वय किंवा वर्ष कोणत्याही कारणाने टळलं तर विवाहाला उशीर होतो. अनेक जातकांच्या बाबतीत असं घडतं की 26व्या वर्षापर्यंत ते स्थिरावलेले नसतात. अगोदर आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये स्थैर्य, मग विवाह असा त्यांचा विचार होतो. त्यात 26व्या वर्षीचा योग टळला तर 32व्या वर्षापर्यंत त्यांना विवाहाचा योग जुळून येत नाही. मिथुन राशीचा स्वामी बुध हा ग्रह असून तो व्यापाराचा कारक मानला जातो. त्यामुळे मिथुन पुरुषांना नोकरीपेक्षा व्यवसाय जास्त मानवतो. व्यवसायातील यशाची टक्केवारी त्यांची अधिक असते. मार्केटिंग करण्याचं कौशल्य त्यांच्यामध्ये नैसर्गिक असतं. कोणत्याही विषयाची उत्तम प्रकारे मांडणी करून ते समोरच्याला पटवून देण्याची शक्ती यांच्यामध्ये असते. मिथुन राशीचे बोधचिन्ह आपण जर पाहिलं तर आकाशात दिसणारं पतीपत्नींचं जोडपं, त्यात पत्नीची नजर खाली झुकलेली आहे. थोडक्यात एकीकडे अवखळ, बडबड करणे या गोष्टी जरी असल्या तरी मिथुन जातकांकडे सामर्थ्य देखील असतं. परिश्रम करण्याची मानसिक तयारी असते. असलेल्या प्रसंगातून मार्ग, कठीण प्रसंगातून मार्ग काढण्याची प्रवृत्ती असते. स्वतःचा संसार पूर्ण करण्याचा स्वभाव असतो. संसारासाठी, कुटुंबासाठी आपल्या संपूर्ण जबाबदाऱ्या हसत खेळत पूर्ण करण्याची यांची वृत्ती असते. म्हणून मिथुन रास ही उत्तम ठरते. मिथुन पुरुषांच्या बाबतीत त्यांचा भाग्योदय उशिराने होतो. वयाच्या 30व्या किंवा 36व्या वर्षी त्यांचा भाग्योदय होतो. तूळ किंवा कुंभ राशीच्या महिलांशी यांनी विवाह केल्यास त्यांना वैवाहिक सौख्य उत्तम लाभते.